नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रणासाठी कोणत्या तणनाशकाचा वापर करावा याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रणासाठी दोन प्रकारे तणनाशकाचा वापर हा करता येतो. एक उगवण पूर्व तणनाशक, जे की आपल्याला पेरणीनंतर 48 तासाच्या आत तिथं फवारणी करणे गरजेचे असते. आणि दुसरं शेतकरी मित्रांनो, उगवण पश्चात तणनाशक, जे की आपल्याला पीक हे तिसऱ्या ते चौथ्या पानावर म्हणजेच पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी फवारणी करणे तिथं गरजेचे असते. मग आता सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रणासाठी कोणकोणत्या तणनाशकाचा वापर आपण करू शकतो याची माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रणासाठी कोणकोणत्या तणनाशकाचा कशा पद्धतीने आपण तिथं वापर हा करू शकतो. उगवण पूर्व तणनाशक, प्री एमर्जन्स हर्बिसाइड, जे की आपल्याला पीक पेरणी केल्याच्या नंतर 48 तासाच्या आत फवारणी करणे गरजेचे असते. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेंडेमिथलिन 38.7% CS या तणनाशकाचा प्रति एकरसाठी 700 ml एवढ्या प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. पीक पेरणी केल्यानंतर तुम्हाला हे तणनाशक 48 तासाच्या आत तिथं फवारणी करणे गरजेचे असते. तर याच्यामध्ये तुम्ही दोस्त सुपर UPLचं किंवा शेतकरी मित्रांनो धानुकाचं धानुटॉप सुपर या नावानं मार्केटमध्ये हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही डायक्लोसुलाम 84% WDG या तणनाशकाचा प्रति एकरसाठी 12.4 ग्रॅम एवढ्या प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. हे तणनाशक तुम्हाला पीक पेरणी केल्यानंतर 48 तासाच्या आत फवारणी करणे गरजेचे असते. हे प्रोडक्ट शेतकरी मित्रांनो कार्टेवा ॲग्रो सायन्सचं स्ट्रॉंग आर्म या नावानं मार्केटमध्ये उपलब्ध आहे. किंवा मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेंडेमिथलिन 30% अधिक इमेजाथापीर 2% EC या संयुक्त तणनाशकाचा प्रति एकरसाठी 1 लिटर एवढ्या प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. हे तणनाशक तुम्हाला पेरणी केल्यानंतर लगेच किंवा 72 तासाच्या आत तिथे फवारणी करणे गरजेचे असते. सिजेंटाचं वेलर 32 या नावानं हे प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो. किंवा मग तुम्ही सुल्फेंट्राझोन 28% प्लस क्लोमॅझोन 30% WP या संयुक्त तणनाशकाचा सुद्धा वापर हा करू शकता. प्रति एकरसाठी 500 ग्रॅम 48 तासाच्या आत हे तणनाशक तुम्हाला फवारणी करणे तिथं गरजेचे असते.
अथॉरिटी नेक्स्ट या नावानं FMC कंपनीचं जे प्रोडक्ट आहे तर मार्केटमध्ये उपलब्ध आहे. उगवण पश्चात तणनाशक, पोस्ट एमर्जन्स हर्बिसाइड, जे की आपल्याला पीक हे तिसऱ्या ते चौथ्या पानावर असताना म्हणजेच पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी फवारणी करणे गरजेचे असते. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्रोपॅक्विझाफोप 10% EC या तणनाशकाचा प्रति एकरसाठी 300 ml एवढ्या प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. मार्केटमध्ये ॲडामा कंपनीचं इझी या नावानं हे प्रोडक्ट जे तर उपलब्ध आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, फ्लुझिफोप पी बुटील या तणनाशकाचा सुद्धा तुम्ही प्रति एकरसाठी 400 ml एवढ्या प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. सिजेंटा कंपनीचं फुजीफ्लेक्स या नावानं हे प्रोडक्ट मार्केटमध्ये उपलब्ध आहे. किंवा मग शेतकरी मित्रांनो, प्रोपॅक्विझाफॉप 2.5% प्लस इमेझाथायपर 3.5% या संयुक्त तणनाशकाचा सुद्धा तुम्ही प्रति एकरसाठी 800 ml एवढ्या प्रमाणामध्ये वापर हा करू शकता. मार्केटमध्ये ॲडामा कंपनीचं साकेत या नावानं हे प्रोडक्ट जे आहे तर ते उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना पाऊस किंवा धुक्या सदृश्य वातावरण असेल तर फवारणी करू नये. हवा जास्त नसेल आणि जमिनीत पुरेसा ओलावा असेल तर अशा कंडिशनमध्ये तणनाशकाची ही फवारणी करावी.